तर मित्रांनो नमस्कार. दोनशे एक्केचाळीस जागांसाठी आपल्याला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. आपण जर स्पोर्ट पर्सन असाल तरच हा व्हिडिओ संपूर्ण बघा, नसेल तर तुमच्या ओळखीच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या ओळखीच्या एखाद्या स्पोर्ट पर्सनना ज्यांनी काहीतरी विशेष प्रावीण्य प्राप्त केले अशा कोणत्याही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. B S F sports quota Bharti दोन हजार पंचवीस निघाली आहे. यामध्ये रेसलिंग, तायक्वांदो, स्विमिंग तसेच अजून बऱ्याचशा असे टोटल वीस ते बावीस क्रीडा प्रकारांसाठी नोकरीची भरती चालू आहे. जर आपण खाली दिलेली शैक्षणिक पात्रता, वयाची अट वगैरे पात जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही या भरतीसाठी आता लगेच अर्ज करा. सगळी माहिती आपल्याला खाली दिली आहे. दोनशे एक्केचाळीस पदं असणार आहेत टोटल. त्यामध्ये कॉन्स्टेबल जी डी या पदासाठी भरती होणार आहे, जे फक्त खेळाडूंसाठी असणार आहे आणि दोनशे एक्केचाळीस जागा यासाठी भरायच्या आहेत. फक्त शैक्षणिक पात्रतेमध्ये आपण दहावी पास असला पाहिजे आणि संबंधित क्रीडा पात्रता जी आहे ती सविस्तर माहितीसाठी तुम्हाला जाहिरात बघायची आहे. पण जर तुमचा जो काही स्पोर्ट्स असेल त्या स्पोर्ट्समध्ये तुमचं राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय वगैरे हे सगळे सर्टिफिकेट्स पाहिजे, तर सगळी माहिती तुम्हाला खाली दिलेल्या जाहिरातीमध्ये बघायला मिळणार आहे. वयाची अट एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष असेल. S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे. ओबीसी वाल्यांना तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि जी फी आहे यासाठी जनरल आणि ओबीसी कास्ट वाल्यांना एकशे सत्तेचाळीस रुपये वीस पैसे असे असणार आहे आणि एस सी एस टी किंवा महिला जर असतील कोणी तर त्यांना एक रुपया इथं फी भरायची नाही, डायरेक्ट आपण अर्ज भरू शकताय. पगार जो आहे तो एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये प्रति महिना असणार आहे. अर्ज सुरू झालेत पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षा ज्या त्या असतील किंवा जे सिलेक्शन प्रोसेस असेल, जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, हे तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. त्यामुळं तुम्ही आता त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही फक्त अर्ज भरा आणि हा आपल्या नोकरी बघायला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला जर तर जाहिरात बघायची, जाहिरातीमध्ये आपल्याला इथं सगळे स्पोर्ट्स दाखवलेत. त्यामध्ये archery, athletics, badminton, basketball, boxing, cross country, cycling वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथं दिलेत. तर तिथं सगळ्यात खाली आपल्याला त्या प्रत्येक खेळासाठी काय पाहिजे, तर सिटी दिले, जीडी स्पोर्ट पर्सन दिले, मॅट्रिक्युलेट म्हणजे दहावी पास पाहिजे. त्यानंतर स्पोर्ट क्वालिफिकेशन दिले की players who have participated on medal in the level competition, म्हणजे पॅरा फोर बी जी लेवल असेल त्यात जर तुम्ही पात्र असाल, तर तुम्ही भरला असेल, तुम्ही जर त्या खेळात खेळला असशील आणि ह्या टाईपचं सर्टिफिकेट जर तुम्हाला मिळालं असेल किंवा टीम इव्हेंट असेल, इंटरनॅशनल नॅशनल खेळला असाल तर तुम्हाला ही सगळं माहिती भरायची आहे आणि या भरतीचा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये खाली वयाच्या अटी ज्या दिल्यात त्या जे ओबीसी असाल, जर कास्टमध्ये ओबीसी असाल तर तुम्ही तीन वर्षांची सूट प्राप्त करू शकताय. जर अप्पर एज तिथं दिलंय, तुम्ही जर S C S T caste असाल तर पाच वर्षांची तुम्हाला वयाची सूट मिळते. त्यानंतर नॉर्मली वय अठरा ते तेवीस वर्ष असणार आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. ज्यांचं वय अठरा ते तेवीस वर्ष आहेत असं कोणीही अर्जदार या भरतीसाठी अर्ज करू शकताय. तर तुम्हाला हे सगळं वाचायचं असेल, सगळं बघायचं असेल तर आपल्या नोकरी बघावरती या आणि इथं जाहिरातवरती क्लिक करा आणि तुम्ही याची जाहिरात बघून या भरतीचा अर्ज करू शकता. जर तुम्ही सगळं वाचलाय, फक्त तुम्हाला अर्ज करायचा आहे तर इथं क्लिक करा, ऑप्शन दिलाय. यामध्ये इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी करायचा आहे. तुम्हाला मेलला आणि मोबाईलला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही टाकला की तुम्ही हा सगळा फॉर्म भरायचा आहे. तुमच्या ॲड्रेस डिटेल्स, अदर डिटेल्स टाकायचे आहेत. क्वालिफिकेशन डिटेल्स म्हणजे तुमची तुम्ही जे दहावी पास झाला तर दहावीच्या सगळ्या डिटेल्स इथं तुम्हाला टाकायच्यात. त्यानंतर आधी कुठे जर जॉब केला असेल तर वर्क एक्सपिरियन्स देखील तुम्हाला इथं दिलेला आहे. आता आपण इथं बघू शकतोय, आपण मगाशी सांगितलं तसं इथं ॲड्रेस डिटेल टाकल्या, अदर डिटेल्समध्ये तुमच्याकडे बेसिक माहिती असते, आधार नंबर असते, आई वडिलांचं नाव, जन्मतारीख, परत बाकीच्या डिटेल्स येतील, त्यामध्ये डोमासाईल डिटेल्स असतील, कास्टच्या डिटेल्स असतील, सगळ्या डिटेल्स इथे येतात. त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुमची दहावीची सगळी मार्कशीट, त्यावरती मार्क्स, त्याचं सीट नंबर वगैरे सगळं, तुम्ही कधी पास झालात, कोणत्या महिन्यात, हे सगळं असेल. वर्क एक्सपिरियन्स, जर तुम्ही आधी कुठे जॉब केला असेल तर तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स सुद्धा इथं टाकायचं आहे. त्यानंतर सर्टिफिकेट आणि डॉक्युमेंट्स आहेत, त्यामध्ये तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, फोटो सही, तसेच तुम्ही ज्या स्पोर्ट्समध्ये तुम्ही ज्या स्पोर्ट्सच्या बेसिसवर तुम्ही भरणार आहे तर त्या स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला इथं जोडायचं आहे. आणि त्यानंतर इथं क्रायटेरिया दिला आहे, ते तुम्हाला फॉर्म भरताना समजून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आपल्या नोकरी बघायचं सभासद व्हायचं, नोकरी बघायचं मेंबर व्हायचं, तेही कोणतेही पैसे न भरता, तर तुम्ही इथं व्हॉट्सअप ग्रुप आहे, इथं जॉईन करा. त्यानंतर टेलिग्राम ग्रुप सुद्धा आपला आहे, जॉईनवर क्लिक करून तुम्ही आपल्या व्हॉट्सअपच्या किंवा टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन होऊ शकताय आणि अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज तुम्ही तुमच्या मोबाईलवरती मिळवू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.